जय महाराष्ट्र मंडळी, आजचा व्यवसाय नवीन होणार आहे आणि तो तुम्ही केला तर महिना 40,000 कमवू शकता. कंपनी तुम्हाला घरी येऊन कच्चा माल मशीन देईल व तयार झालेला माल पण तुमच्याकडून विकत घेईल. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी कंपनी तुमच्याकडून पैसे घेत नाही. तुम्ही हा व्यवसाय 0 रुपयेमध्ये सुरू करू शकता. चला तर व्यवसाय कोणता आहे हे पाहू. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण असल्यास कमेंट करा. बटन बनवायचा व्यवसाय, शर्टवर असणारे बटन बनवायचा व्यवसाय आहे. यात कच्चा माल कंपनी देईल व तयार माल कंपनीच विकत घेईल. यात साधे बटन व फॅन्सी बटन असतात, ते तुम्ही बनवून कंपनीला देऊ शकता. तुम्ही ही मशीन बघत आहात ती तुम्हाला 400 रुपयात मिळेल, पण ही मशीन कंपनी तुम्हाला ॲग्रीमेंटनुसार मोफत देईल आणि जो कच्चा माल पण कंपनीच देईल. आणि ही मशीन खूप छोटी आहे, ती तुमच्या घरात आरामात बसेल. ही मशीन कशी चालवायची हे कंपनी तुम्हाला शिकवेल. कंपनी तुमच्या घरी येईल, कच्चा माल देईल व तयार माल तुमच्याकडून विकत घेईल. हा व्यवसाय सुरू करून तुम्ही महिना 30 ते 40 हजार कमवू शकता आणि घरातील प्रत्येक माणूस हा व्यवसाय सुरू करू शकतो. तुम्हाला पण या कंपनीसोबत काम करायचे असेल तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.